जसे कर्म असते तसेच आपल्याला फळ मिळते. आपल्या दृष्टीने आपले असलेले सत्कर्म हे सत्कर्मच असते असं नाही. बघूया आजची ही कथा. मृत्यूनंतर चार व्यक्ती स्वर्गाच्या दारात उभे होते. या चार व्यक्तींमध्ये पहिला राजा, दुसरा व्यापारी, तिसरा पंडित आणि चौथा शेतकरी होता. कोण स्वर्गात प्रवेश करू शकेल आणि कोणाला मागे वळवले जाईल हे कोणालाही माहीत नव्हते. सर्वजण स्वर्गाचे दार उघडण्याची वाट पाहत होते आणि एकमेकांना बोलत होते. सगळ्यात आधी राजाने आपला मुद्दा सांगितला. राजा म्हणाला, मी खूप प्रसिद्ध राजा आहे. मी पृथ्वीवर खूप कीर्ती कमावली आहे. त्यामुळे मी स्वर्गात जाण्याची शक्यता आहे. राजानंतर व्यापाऱ्याने आपला मुद्दा समोर ठेवला आणि म्हणाला, मी पृथ्वीवर खूप पैसा कमावला आणि त्या पैशातून मी खूप लोकांची मदत केली आहे, म्हणून मी स्वर्गाचा हकदार आहे. व्यापाऱ्याचे बोलणे आटोपले तेवढ्यात लगेच पंडित बोलले की तुम्हाला काहीही वाटले पण स्वर्गाचे दरवाजे फक्त माझ्यासाठीच उघडतील हे निश्चित आहे. आम्ही पंडित रात्रंदिवस भगवंताचे नामस्मरण करत असतो हे सर्वांना माहीत आहे. तर स्वर्गात माझं स्वागतच होईल. सगळ्यांनी आपली बाजू मांडली. तेव्हा सगळ्यांची नजर त्या शेतकऱ्यावर होती. पण शेतकरी मान खाली घालून शांतपणे तेथेच उभा होता. तेवढ्यात स्वर्गाचे दार उघडले आणि एक देवदूत तेथे येऊन उभा राहिला. देवदूताच्या हातात एक पुस्तक होते, ज्यामध्ये हे सर्व कर्म लिहिलेले होते. देवदूताने प्रथम राजाला त्याच्याकडे बोलावले आणि त्याला विचारले, तू तुझ्या आयुष्यात कोणती चांगली कामे केलीत ते मला सांग. मी या पुस्तकात ते पाहीन आणि तुला स्वर्गात प्रवेश द्यायचा की नाही हे मी ठरवेल. राजा म्हणाला, माझं राज्य जितकं मोठं होतं तितकंच ते अधिक समृद्ध होतं आणि माझ्या राज्यातील सर्व लोक सुखी होते. सर्वजण मोठ्या आनंदाने जगत होते. मी त्यांना कधीही कशाचीही कमतरता पडू दिली नाही. हे माझे सत्कर्म आहे. देवदूताने आपल्या पुस्तकात पाहिले आणि राजाला म्हणाला, तू खरं बोलतोयस. तू तुझ्या राज्याच्या लोकांना खूप सुखी ठेवले होतेस. पण तुझ्या राज्याच्या हितासाठी तू केलेल्या युद्धामुळे हजारो सैनिक मरण पावले. त्यांनी त्यांचा जीव गमावला. तुम्ही त्या हजारो निष्पाप सैनिकांच्या कुटुंबियांच्या दुःखाचे कारण बनला आहात. त्यामुळे तुम्ही स्वर्गात जाऊ शकत नाही. आता व्यापाऱ्याची पाळी होती. देवदूताने व्यापाऱ्याला विचारले, की तुझे कोणते सत्कर्म आहे? तेव्हा व्यापारी देवदूताला म्हणाला, मी शेकडो लोकांना अन्नदान केले आहे. अनेक आश्रमांना मी देणग्या दिल्या आहेत, दान केले आहे आणि अनेक निराधारांसाठी घरे बांधली आहेत. ही माझी चांगली कामे आहेत. देवदूताने पुन्हा त्याच्या पुस्तकात लक्षपूर्वक पाहिले आणि पाहिल्यावर तो व्यापाऱ्याला म्हणाला, तुम्ही खूप दानधर्म केले आहे असे म्हणणेही तुमचे बरोबर आहे, पण पैसे मिळवण्यासाठी तुम्ही हे दान केले आहे हे तुम्हाला माहीत नव्हते. अनेक लोकांना फसवले आणि इतकी भेसळ केली गेली की त्यामुळे तुम्ही स्वर्गात येऊ शकत नाही. हाच प्रश्न पंडिताला विचारला गेला असता पंडिताने मोठ्या आत्मविश्वासाने सांगितले. तो म्हणाला की मी आजपर्यंत अगणित लोकांना ज्ञान दिले आहे. मी हजारो यज्ञ, पूजा केल्या आहेत आणि रात्रंदिवस भगवंताचे नामजप केले आहे. यापेक्षा श्रेष्ठ कर्म काय असू शकते? देवदूताने पुस्तकात डोकावले आणि पंडिताला म्हणाला, तुम्ही सर्व लोकांना जे काही ज्ञान दिले आहे ते तुम्ही स्वतः कधीच अंमलात आणले नाही. तुम्ही कधीही यज्ञ केला नाही, पूजा केली नाही किंवा निस्वार्थपणे देवाचे नाव घेतले नाही, म्हणून तुम्हाला स्वर्गात येण्यास बंदी आहे. हे सर्व पाहून शेतकरी आश्चर्यचकित झाला. आत्तापर्यंत ज्यांना तो महान समजत होता त्यांचा अर्थ स्वर्गाच्या दारात आल्यानंतर बदलला होता. पृथ्वीवर चांगल्या मानल्या जाणाऱ्या कामांची इथे किंमत नव्हती. जेव्हा देवदूताने त्या शेतकऱ्याला आपल्याजवळ बोलावले आणि त्यांनी त्याला त्याच्या सत्कर्माबद्दल विचारले, तेव्हा तो शेतकरी म्हणाला, भगवंता, मला माहीत आहे की मी स्वर्गात येण्यास योग्य नाही. माझी तेवढी कुवत नाही, लायकी नाही. परंतु मला स्वर्ग एकदा बाहेरून बघू द्या, यापेक्षा जास्त काही इच्छा नाही. कारण मी स्वर्गात राहण्यासाठी असं काही दानधर्म केलं नाही. मी दिवसभर शेतात कष्ट करतो आणि जे काही पैसे कमावतो ते मी माझ्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी खर्च केले. मी दानधर्म केले असते तर माझ्या कुटुंबासाठी काहीच उरले नसते. मी लोकांची सेवा केली नाही, पण कामानंतर जो थोडा वेळ मिळायचा तो मी माझ्या म्हाताऱ्या आईवडिलांच्या सेवेत खर्च केला आणि सर्व केल्यानंतर मी कधीकधी मंदिरात देखील जात होतो. देवदूताने त्याच्या वहीत अतिशय काळजीपूर्वक पाहिले आणि थोड्या वेळाने शेतकऱ्याला विचारले की आठवण करून सांग, एकदा तरी चांगले कर्म केले असेल.
शेतकऱ्याने थोडा वेळ विचार केला आणि म्हणाला, हो, मला थोडंसं आठवतंय. एकदा मला खूप भूक लागली होती आणि मी जेवायला बसलो होतो. तेवढ्यात एक कुत्रा, जो अतिशय अशक्त, त्याची परिस्थिती खूप वाईट होती, तो चालूही शकत नव्हता, तो माझ्याजवळ आला, माझे जेवण बघू लागला. मग मी त्याला माझी भाकरी खायला दिली होती आणि त्या दिवशी मी स्वतः उपाशी झोपलो होतो. माझं सगळं जेवण मी त्या कुत्र्याला देऊन टाकलं होतं. शेतकऱ्याचे म्हणणे ऐकून देवदूताने हसून त्या शेतकऱ्याला मोठ्या आदराने स्वर्गात नेले. मित्रांनो, सत्कर्म हे लोभ, माया यांच्या प्रभावाखाली केले जात नाही किंवा ते सत्कर्माच्या श्रेणीत गणले जात नाही. निस्वार्थपणे केलेल्या एका चांगल्या कृतीतही तुमच्या आयुष्यातील सर्व पाप धुवून टाकण्याची ताकद असते. म्हणूनच जेव्हा जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तेव्हा निस्वार्थपणे आणि चांगल्या मनाने चांगले काम करा. आपल्या जीवनात सगळ्यात आधी मानवता येते, बाकी सगळं नंतर येतं. म्हणूनच आपण मानवी जन्म घेतला आहे, मानव म्हणून जन्माला आलो आहोत, म्हणून माणुसकी जपायला हवी. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.